नमस्कार, मी डॉक्टर रजनी पतकी. आपण पाहत आहोत श्री विष्णुपुराण. काल आपण पाहत होतो की व्यासमहर्षींनी अर्जुनाला सगळी हकीकत सांगितली की त्या स्त्रिया कोण होत्या, आधीच्या देवांगना होत्या, त्यांना शाप कसा मिळाला वगैरे. आणि ते पुढे म्हणतात, हे पांडव, तुला या विषयामध्ये अजिबात शोक करण्याचं काहीही कारण नाही, कारण त्या अखिलेश्वर भगवंताने संपूर्ण यदुकुलाचा उपसंहार केलेला आहे. आता तुम्हा लोकांचं सुद्धा म्हणजे पांडवांचं अंतसुद्धा जवळ आलं आहे. म्हणून सर्वेश्वराने तुम्हाला बल, तेज, वीर्य आणि महात्म्य यांच्यापासून दूर केला आहे, म्हणजे त्याचा संकोच केला आहे, म्हणजे त्याचं ते तुमच्यामधून त्यांनी कमी केलं आहे. जो जन्माला येतो त्याचा मृत्यू निश्चित आहे. उन्नत झालं म्हणजे जो उंच गेला ते पतन अवश्यंभावी आहे. संयोगाचा अंत वियोग आहे. संचय म्हणजे एकत्र केल्यानंतर क्षय म्हणजे व्यय होणं हे अगदी निश्चित असतं. असं जाणून जो बुद्धिमान पुरुष लाभ किंवा हानीमध्ये हर्ष किंवा शोक करत नाही, त्यांनी जे प्रयत्न केले आहेत तसं अन्य मनुष्यांनी सुद्धा त्या बाबतीत आचरण करायला हवं. म्हणजे लाभ हानी वगैरे याच्यामध्ये आनंद किंवा शोक दोन्ही पण मानायचं नाही. म्हणून हे नरश्रेष्ठ, तू हे सगळं जाणून घे आणि आपल्या भावंडांच्या सहित संपूर्ण राज्याचा त्याग करून तपस्येसाठी वनाला तुम्ही आता निघा. तेव्हा तू आता जा आणि धर्मराज युधिष्ठिराला मी जे काय आत्ता सांगितलं ते सगळं सांग आणि परवा दिवशी तुम्ही भावंडांसहित वनाला तुम्ही जाता येईल तुम्हाला, असा तुम्ही प्रयत्न करा. मुनिवर व्यासांनी असं सांगितल्यानंतर अर्जुनाने इंद्रप्रस्थमध्ये येऊन युधिष्ठिर आणि भीमसेन आणि नकुल आणि सहदेव यांना त्यांनी जे काही घडलं ते जसं ते तसं सगळं सांगितलं. म्हणजे सगळंच त्या स्त्रियांना घेऊन येण्यापासून द्वारकेतून ते अगदी व्यासमहर्षी त्याला काय म्हणाले ते त्याचा निरोप वगैरे सगळं त्यांनी सांगितलं. त्या पांडुपुत्रांनी अर्जुनाच्या मुखातून महर्षी व्यासांचा संदेश ऐकला आणि मग परीक्षिताला राज्याभिषेक केला आणि स्वतः वनाला गेले. हे मैत्रेय, भगवान वासुदेवाने यदुवंशामध्ये जन्म घेऊन ज्या ज्या काही लीला केल्या त्या सगळ्या मी तुला विस्तारपूर्वक सांगितल्या आहे. पराशर ऋषी सांगत आहेत. जो पुरुष भगवान कृष्णाचं हे चरित्र नेहमी ऐकतो तो संपूर्ण पापातून मुक्त होऊन शेवटी तो विष्णू लोकाला जातो. इथं विष्णुपुराणातल्या पंचमांशामधला 38वा अध्याय संपला. या ठिकाणी श्री पराशर मुनी विरचित श्री विष्णू पुराणामधला पंचम अंशसुद्धा समाप्त होतो. आता आपण श्री विष्णू पुराणातला 6वा अंश पाहूया. त्यामधला पहिला अध्याय बघू. त्या पहिल्या अध्यायामध्ये कलिधर्म निरूपण आहे. श्री मैत्रेय म्हणाले, हे महामुने, आपण सृष्टीरचना, वंशपरंपरा, मन्वंतरांची स्थिती आणि वंशाचं चरित्र हे सगळं विस्ताराने सांगितलं मला तुम्ही. आता मी आपल्याला असं विचारतो की कल्पांतामध्ये जो महाप्रलय होतो तर तो सगळ्या जगाचा, विश्वाचा उपसंहार करतो, संहार करतो, तर त्याचं यथावत वर्णन मला ऐकायचं आहे. आपण मला ते सांगावं. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे मैत्रेय, कल्पांताच्या वेळी प्राकृत प्रलयामध्ये जसा जीवांचा संहार होतो, इथं उपसंहार म्हणलेस, इथं उपसंहार म्हणजे संहार होतो, विनाश होतो, तर तो ऐकतो. हे द्विजोत्तम, मनुष्यांचा एक महिना म्हणजे पितृगणांचा एक दिवस असतो. पितृगणांचं जे महिना आहे तो एक वर्ष देवगणांचं असतं आणि 2 सहस्र चतुर्युग म्हणजे ब्रह्मदेवाची रात्र असते व दिवस असतो. सत्ययुग, त्रेता, द्वापर आणि कली हे 4 युग आहेत. या सगळ्यांचा काळ मिळून 12,000 दिव्य वर्ष होतात. हे मैत्रेय, प्रत्येक मन्वंतराच्या आधी जे कृतयुग असतं आणि अंतिम कलियुग असतं ते जर सोडलं तर सर्व चतुर्युग स्वरूप यांनी एक समान आहेत, एकसारखे आहेत. ज्या प्रकारे प्रथम सत्ययुगामध्ये ब्रह्मदेव जगताची रचना करतात त्याप्रमाणे ते अंतिम कलियुगामध्ये त्याचा उपसंहार करतात, म्हणजे विनाश करतात. श्री मैत्रेय म्हणाले, हे भगवान, कलीचं स्वरूपाचा जे जे काही आहे ते मला विस्ताराने वर्णन करून सांगता का, ज्याच्यामध्ये 4 चरणांच्या धर्माचा पूर्णतः म्हणजे बहुतांशी लोप होतो, म्हणजे धर्म 4 पायावर उभा राहत नाही. भागवतामध्ये सुद्धा हे सांगितलेलं आहे. श्री पराशर ऋषी म्हणाले, हे मैत्रेय, तुला जे कलियुगाचं स्वरूप ऐकायचं आहे त्यावेळेला जे काही घडतं ते मी संक्षेपाने सांगतो, तू ऐक. कलियुगामध्ये मनुष्यांची प्रवृत्ती वर्णाश्रम धर्मानुकूल राहत नाही आणि तो ऋक, साम आणि यजुरूप म्हणजे या तिन्ही वेदांचं त्रयी धर्माचं संपादन करणारी नसते. म्हणजे ते धर्मानुकूल वागत नाहीत, ते त्रयी धर्माप्रमाणे पण वागत नाहीत. आणि त्यावेळेला धर्मविवाह, गुरुशिष्य संबंधाची स्थिती, दाम्पत्यक्रम किंवा अग्नीमध्ये जी देवयज्ञक्रियाचं जो क्रम असतं किंवा अनुष्ठान असतं ते सुद्धा होत नाही. कलियुगामध्ये जो बलवान असतो तो सगळ्यांचा स्वामी होतो. मग कुठल्या का कुळात तो उत्पन्न झालेला असू दे, सगळ्या वर्णांमध्ये कन्या ग्रहण करण्याला काही हरकत ठेवत नाहीत. म्हणजे ते कुठल्याही वर्णाची कन्या ग्रहण करतात. त्यावेळेला द्विजाती गण जे ज्या ज्या उपायाने अर्थात म्हणजे निषिद्ध द्रव्य वगैरेने मग दीक्षित होऊ शकतात आणि जशी तशी क्रिया करतात आणि त्याचं प्रायश्चित्त तेच म्हणजे मानलं जातं. म्हणजे काहीही करायचं आणि ते प्रायश्चित्त घेतलं असं म्हणायचं, असं थोडक्यात. हे द्विज, कलियुगामध्ये ज्याच्या मुखातून जे वाक्य निघेल तेच शास्त्र समजलं जाईल. त्यावेळेला सुद्धा भूत, प्रेत, स्मशान किंवा देवता असतील आणि सगळ्यांचे सगळे आश्रम असतील. म्हणजे अशी काही व्यवस्थित अशी त्याची रचना असणार नाही. उपवास, तीर्थाटन, कायाक्लेश, धनदान, तप वगैरे जर आपण रुचीनुसार जर केलं तर त्यालाच धर्म मानला जाईल. म्हणजे असं अगदी वेदाधिष्ठित व्यवस्थित असं कर्म केलं जाणार नाही, नीट धर्मपालन केलं जाणार नाही. कलियुगामध्ये थोड्याशा धनांनी सुद्धा लोकांना धनाढ्यतेचा गर्व होईल आणि केसांनी स्त्रियांचं जे सुंदरता आहे त्याचेच म्हणजे ठरवले जाईल किती किती सुंदर आहे काय. म्हणजे आजकाल जी केशरचना करतात किंवा केस कापतात वगैरे त्या संबंधात आहे. त्यावेळेला सुवर्ण, मणी, रत्न आणि वस्त्र क्षीण होतील आणि त्यामुळे स्त्रिया काय करतील, केशकलापांनीच आपल्याला विभूषित करतील. म्हणजे कपडे बिपडे कमी घालतात आजकाल, आपण बघतो रस्त्यावर, मग नुसते सगळी फॅशन असते ती केसांची असते. जो पती धनहीन असेल त्याला स्त्रिया सोडून देतील, म्हणजे डिव्होर्स होतीलच.
कलियुगामध्ये धनवान पुरुष जो असेल तो स्त्रियांचा नवरा होईल, पती होईल. जो मनुष्य कितीही निंद्या असला तरी अधिक धन देईल तो लोकांचा स्वामी होईल. ह्या धनदान म्हणजे जे काही तो देऊ शकेल, जास्ती पगार वगैरे, तोच स्वामी म्हटला जाईल. कुलीनता नाही, कुलीनता ठरवणार नाही ते. कलीमध्ये सगळा द्रव्यसंग्रह घर बनवण्यामध्ये, घर बांधण्यामध्ये समाप्त होईल, दान पुण्यामध्ये वगैरे नाही. बुद्धी सगळी धनसंचयाकडे लागेल, आत्मज्ञानामध्ये नाही. सगळी संपत्ती आपल्या उपभोगामध्येच नष्ट होईल. अतिथी सत्कार वगैरे काहीही होणार नाही. या ठिकाणी आपण थांबू. आपण 20व्या श्लोकापर्यंत आलो आहोत. धन्यवाद.